नमस्कार, आपण पाहताय Digital maharashtra news. आज आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषद बोरीपारधी केडगाव गटाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुषार थोरात. आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत त्यांनी कसा प्रचार केलाय आणि आता या ठिकाणी दादा प्रचाराची वेळ संपत आहे, कसा एकंदरीत नागरिकांचा प्रतिसाद आहे आणि नागरिकांच्या काय भावना आहेत.
खर तर आम्ही गेले 8-10 दिवस घरोघरी जाऊन या बोरीपारधी जिल्हा परिषद गटात प्रचार करतोय. आमच्या उज्ज्वलाताई चौधरी असतील, धनंजय बापू शेळके असतील, आम्ही तिघ जण आणि आमचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वच जाऊन आम्ही प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रचार केलेला आहे.
दादा, युवकांच्या काय भावना आहेत आणि युवक कसा पाठीमागे आपल्या पाठीमागे उभा आहे?
तुम्ही इथं बघतच असाल, भरपूर प्रमाणात युवक उत्साही आहेत. आम्ही दोघंही तरुण उमेदवार आहेत आणि ताई पण त्या ठिकाणी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून उभे आहेत आणि भरपूर युवकांचा उत्साह आहे. आमच्याकडनं कामाची अपेक्षा आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही काम देखील त्या ठिकाणी इथून पुढच्या 5 वर्षात करू.
दादा, आपल्या भागात बघितलं तर कचऱ्याचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल हा मोठ्या प्रमाणात आहे. हा येत्या काळामध्ये कशा प्रकारे आपल्याकडून सोडवला जाईल?
खर तर रोडच्या पलीकडची गावं म्हणजेच पडवी असेल, खोर असेल, देऊळगाव गाडा असेल, या ठिकाणी पाण्याचा प्रश्न अनेक वर्ष सुटलेला नाहीये. जी काही कामं झाली ती आपणच्या काळात जाणे शिरसाई प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालीत आणि इथून पुढच्या काळात आणि आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार असतील, आदरणीय आप्पा असतील आणि सर्वच प्रमुख नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू. वाखारी असेल, केडगाव असेल, बोरीपारधी असेल, इथे कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे आणि तो परमनंटली कसा सोडवता येईल त्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करणार आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न, इथं केडगावमध्ये युवकांसाठी खेळण्यासाठी क्रीडांगण नाहीये, तर या तुमच्या येत्या काळामध्ये क्रीडांगणाची सोय या ठिकाणी युवकांसाठी होईल का?
100% मी स्वतः एक खेळाडू असल्यामुळं त्या ठिकाणी मला खेळाडूंची आशा अपेक्षा काय असतात त्या नक्कीच चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. इथून पुढच्या काळात मी त्यांच्यासाठी चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
धन्यवाद दादा.